अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 27 एप्रिल शनिवार. खरं तर आजचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे, कारण चैत्र महिन्यातील संकष्टी तिथी आहे. बघा, आपल्यापैकी सगळ्यांनीच आजच्या दिवशी गणपती बाप्पांची काही ना काही सेवा नक्कीच केली असेल. खरं तर बऱ्याच लोकांनी आज बाप्पांचं व्रतही धरलं असेल, कारण चतुर्थीचा दिवस हा व्रत धरण्यासाठी, संकटांचा नाश करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. आज करावयाचे बरेचसे उपाय, बऱ्याचशा सेवा ह्या मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या संकष्टी चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, तुम्हाला गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि अर्पण केलेली ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या अखंड स्वरूपाने सोबत ठेवायची आहे. जी वस्तू आजच्या दिवशी बाप्पांना अर्पण केल्याने गणपती बाप्पा हे तुमच्या घरावरती, तुमच्यावरती, तुमच्या घरातील प्रत्येक सदस्यावरती अखंड प्रसन्न राहतील, इच्छित असणारी प्रत्येक मनोकामना पूर्ण करतील. आणि ही वस्तू जेव्हा तुम्ही स्वतःच्या सोबत ठेवाल तेव्हा प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होईल, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला तुमची भरभरून प्रगती होईल, तुमच्या मनात असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होईल आणि तुम्हाला सगळ्याच गोष्टींमध्ये भरभरून यश मिळत जाईल. हा उपाय फक्त संकष्टीच्याच दिवशी आपल्याला करता येतो. या उपायाने तुमच्या घराकडे पैशांचा ओघ वाढत राहील. रोज कुठून ना कुठून का होईना पण तुमच्या घरात पैसा येत राहील. बघा, हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. आपल्याला आज सायंकाळी म्हणजे <clears throat> 5च्या पुढे ते 9:30च्या आतमध्ये ही सेवा कधीही करता येणार आहे. याच्यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा. आपल्या घरात मूर्ती असेल किंवा आपल्या घरामध्ये टाक जरी बाप्पांचा असेल तर त्याला तुम्हाला स्वच्छ सुंदर अभिषेक घालून घ्यायचा. आता आपल्यापैकी मला वाटते 80% लोकांनी सकाळीच ही सेवा केली असेल. जर सकाळीच केली असेल तर उत्तम. ज्यांनी अजूनही गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक घातलेला नाहीये त्यांनी संध्याकाळी एका ताम्हणामध्ये किंवा एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. वरती थोडंसं दूध घालायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे. ही मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. चौरंगावरती किंवा देवघरामध्ये ही मूर्ती ठेवून द्यायची आहे. याच्यानंतर गणपती बाप्पांना अष्टगंध, हळदी, कुंकू हे सगळं अर्पण करायचं. लाल रंगाचं फूल अर्पण करायचं जे बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर लाल रंगाचं एखादं फळ अर्पण करायचं आहे. 21 किंवा 11 दुर्व्यांची जी जुडी असते ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. एक श्रीफळ अर्पण करायचं आहे. आणि नैवेद्य म्हणून तुम्ही बुंदीचे लाडू असतील, गुळ खोबरं असेल किंवा मोदक जे तुमच्या घरात गोडाचं असेल तर ते गोडाचं नैवेद्य तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे.
ह्या सगळ्या काही विधियुक्त आपल्या ज्या पूजा असतात त्या करून झाल्या की त्याच्यानंतर पुढचा खरा उपाय, याच्यासाठी लागणार आहे तुम्हाला एक सुपारी. बघा, लक्ष्मीची सेवा असेल किंवा गणपती बाप्पांची सेवा असेल किंवा कुठलीही सेवा असेल, कुठलीच सेवा ही सुपारीशिवाय पूर्ण होत नाही. तुम्ही बघत असाल तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा कुठे साधी सोपी कुठलीही पूजा जर असली ना तर एक सुपारी लागतेच. सुपारीपासूनच त्या सेवेची, त्या पूजेची सुरुवात केली जाते. म्हणून एक छोटीशी सुपारी घ्यायची, ती ताम्हणात किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवायची, त्याच्यावरती दूध पाणी घालायचे, सुपारी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांच्या समोर ही सुपारी ठेवून द्यायची आहे. त्याच्यानंतर या सुपारीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हे करून झालं, इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. 3 वेळा गणपती अथर्वशीर्षाचा पठण करायचं आहे. हे सगळं काही करून झालं की त्याच्यानंतर एक छोटीशी वाटी घ्यायची, म्हणजे एक छोटीशी प्लेट, आणि त्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये 108 मोजून 108 अख्ख्या अक्षदा घ्यायच्या, ज्याला आपण पांढरा तांदूळ असं म्हणतो. ठीक आहे. अक्षदा घेतल्यानंतर या अक्षदांच्या वरती म्हणजे या तांदळाच्या वरती थोडंसं कुंकू घालायचं आणि कुंकवाने ह्या 108 अक्षदा ज्या आहेत त्या लाल करून घ्यायच्या. आता इतकं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, एक अक्षदा घ्यायची, या 3 बोटांमध्ये घ्यायची, इच्छित मनोकामना व्यक्त करायची. ओम मंगलमूर्ते विघ्न सॉरी ओम मंगलमूर्ते विघ्नहर्ता विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, ओम मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, हा मंत्र म्हणायचा. मंत्र जर तुम्हाला जड जात असेल म्हणायला किंवा तुम्हाला बाप्पांचा दुसरा मंत्र येत असेल, ओम विघ्नहर्ताय नमः किंवा मग ओम एकदंताय नमः, ओम गणगणपते नमो नमः, जो बाप्पांचा मंत्र असेल तो मंत्र तुम्हाला ही अक्षदा उचलून म्हणायचा आहे, इच्छा व्यक्त करायची आहे आणि ही अक्षदा त्या सुपारीवरती अर्पण करायची आहे. पुन्हा दुसरी अक्षदा घ्यायची, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, पुन्हा त्या सुपारीवरती अर्पण करायची. अशा 108 अक्षदा एक एक करत तुम्हाला त्या सुपारीवरती अर्पण करायच्या आहेत. हे करून झालं सगळं काही की त्याच्यानंतर एका छोट्याशा वाटीमध्ये कापूर ठेवायचा, तो कापूर जाळायचा, त्याचा धूर करायचा आणि याचा जो धूर आहे तो गणपती बाप्पांना अर्पण करायचा. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर बस इथेच आपला हा उपाय थांबतो. दुसऱ्या दिवशी बघा, आजच्या दिवशीचा म्हणजे हा उपाय इथेच थांबतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर स्वच्छ स्नान वगैरे सगळं काय आपलं झालं की त्याच्यानंतर काय करायचं, बाप्पांची मूर्ती तशीच ठेवायची, फक्त बाप्पांच्या समोर ठेवलेली सुपारी आणि अक्षदा ज्या आहेत त्या उचलायच्या, एका लाल रंगाच्या फडक्यामध्ये त्या बांधायच्या. जेव्हाही तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाणार असाल, 2 दिवसात, 4 दिवसात, 8 दिवसात, 15 दिवसात, एका महिन्यात, जेव्हाही तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाणार असाल तेव्हा त्या अक्षदा आणि ती सुपारी तिथे घेऊन जायची. तिथे घेऊन गेल्यानंतर ह्या अक्षदांची पोटली गणपती बाप्पांच्या चरणांच्या जवळ लावायची, त्याच्यामध्ये घातलेली जी सुपारी आहे ती सुपारी गणपती बाप्पांच्या चरणांना तिथे अर्पण करायची, बाहेर काढायची, अर्पण करायची, इच्छा व्यक्त करायची, बाप्पांना नमस्कार करायचा, प्रदक्षिणा घालायच्या. मात्र जी अक्षदांची पोटली होती, 108 अक्षदांची पोटली, ती तुम्हाला पुन्हा तिथे फक्त चरणांना लावायची, पुन्हा ती पोटलीला गाठ मारायची आणि ती घरी घेऊन यायची. आणि अखंड स्वरूपाने ही जी पोटली आहे ना ही आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची, पर्समध्ये, तिजोरीमध्ये जिथे धन धान्य पैसा संपत्ती आहे तिथे ठेवून द्यायची.
ही एक पोटली तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश देईल, प्रत्येक गोष्टीत तुमची प्रगती घडवून आणेल. तुम्हाला जिथे जिथे यश हवं आहे त्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. जिथे तुम्हाला अडथळे येत होते ते अडथळे दूर होतील. जिथे जिथे तुम्हाला कामांमध्ये होकार हवा होता तिथे होकार मिळेल. बघा, या उपायाने तुमची आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होईल. या उपायाने तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तुमच्या घराकडे सतत पैशांचा ओघ वाढता राहील. अक्षदा ही माता लक्ष्मीला, भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. प्रत्येक सेवेत खरं तर अक्षदा आहे ज्या आहेत त्या लागतातच. जेव्हा आपण एखाद्या पूजेमध्ये बसतो, आपल्याकडे काहीच नसतं पूजेचं सामग्री, तेव्हा आपण अक्षदा अर्पण करतो आणि ती पूजा जी आहे ती सफल ठरवतो किंवा ती पूजा आपण पूर्णत्वास देतो. अक्षदा प्रत्येक पूजेत अत्यंत महत्त्वाचे आहे. तांदळाचे उपाय करून म्हणजे अक्षदांचे उपाय करून आपण उतारे करतो, आर्थिक प्राप्ती घडवतो, आपण बऱ्याचशा गोष्टी करतो. जेव्हा तुम्ही 108 तांदूळ जे अभिमंत्रित करून सुपारीवरती अर्पण कराल आणि जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांच्या चरणांना लावून ह्या अक्षदा स्वतःच्या जवळ ठेवाल तेव्हा ह्या अक्षदा राहणार नाहीत. एक दिव्य शक्ती तुमच्या सतत सोबत असेल, जी शक्ती तुम्हाला प्रत्येक गोष्टीत कार्य करण्यासाठी ऊर्जा देत राहील, तुमच्या आर्थिक प्रगती घडवून आणेल, तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात भरभरून यश मिळत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.